बदलापूरची घटना समोर आल्यानंतर राज्यातील विविध भागांमधील मुलींवरील अत्याचाराच्या घटना समोर येऊ लागल्यात. badlapur घटना समोर आल्यानंतर निगडीतील एका बारा वर्षीय मुलीने तिच्यावर होत असलेल्या अत्याचाराला वाचा फोडली आहे. निगडीतील एका शाळेतील पीटी शिक्षकच एका बारा वर्षीय विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करत होता. बदलापूरच्या घटनेनंतर मुलीने ही बाब तिच्या वर्ग शिक्षिकेला सांगितली आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आलंय. तब्बल दोन वर्ष ती मुलगी शिक्षकाचा अत्याचार सहन करत होती.
बदलापूरच्या घटनेनंतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आपण सध्या त्याच शाळेत आहोत ज्या ठिकाणी अल्पवयीन बारा वर्षीय मुलीला तब्बल दोन वर्ष शिक्षकाच्या लैंगिक छळाला सामोरं जावं लागलेलं आहे. निगडीतील ही शाळा आहे आणि याच परिसरामध्ये पीटी शिक्षक निवृत्ती काळभोर याने दोन वर्ष संबंधित पीडित मुलीचा लैंगिक छळ केलेला आहे. गंभीर बाब म्हणजे याच शिक्षकावरती दोन हजार अठरा मध्ये याच विद्यालयातील मुलीची छेड काढल्याप्रकरणी निगडी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल होता. याबाबत त्याला शिक्षा देखील झाली होती. मात्र तरी देखील या पीटी शिक्षकाला, या नराधमाला या शाळेने, या संस्थेनं पुन्हा या ठिकाणी रुजू केलं आणि त्यानंतर बारा वर्षीय पीडित मुलीचा लैंगिक छळ केला आणि दोन हजार एकवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दरम्यान ही सर्व घटना घडलेली आहे. अगदी पीडित मुलगी वॉशरूमला गेल्यानंतर त्या ठिकाणी हा नराधम वॉशरूमच्या बाहेर थांबायचा, तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करायचा. या सगळ्या घटनेप्रकरणी अखेर बदलापूरची घटना घडली आणि त्यानंतर पीडित मुलीने मोठ्या हिमतीनं महिला वर्ग शिक्षिकेकडे ही गंभीर बाब सांगितली आणि त्यानंतर तर ही गंभीर बाब समोर आली आणि निगडी पोलिसांनी अत्यंत संवेदनशीलपणे हे प्रकरण हाताळलं आणि नराधम निवृत्ती काळभोरसह इतर सात जणांना अटक करण्यात आलेली आहे. आणि या प्रकरणी ट्रस्टी चालकाचे जे अध्यक्ष आहेत, ट्रस्टी चालक जे अध्यक्ष आहेत त्यांना देखील यात अटक केलेली आहे. यात एका महिलाचा देखील समावेश आहे. त्यामुळं हे अत्यंत गंभीर प्रकरण होतं. आता तुम्ही पाहिलं असेल की या शाळेचे शिक्षकांनी आत्ता अगदी आपल्या समोर कीर्ती विद्यालयाचा जो फ्लेक्स आहे तो फाडून अगदी आतमध्ये घेऊन गेलेले आहेत आणि हीच तत्परता अगदी त्याच वेळेस जर दाखवली असती आणि त्या पीटी शिक्षकाला शाळेत रुजू केलं नसतं तर कदाचित ही घटना टळली असती. श्रीकृष्ण पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, Pune.
दरम्यान या प्रकरणात डी सी पी स्वप्ना गोरे यांनी कुठली माहिती दिली आहे ते सुद्धा पाहूयात.
काल निगडी पोलीस स्टेशनमध्ये आमच्याकडे एक बारा वर्षाच्या मुलीवरती त्यांच्या पी टी टीचरनी त्या शाळेमध्ये असताना गेले दोन वर्षापासून लैंगिक अत्याचार करत असल्याची घटना समोर आलेली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करून त्या शिक्षकाला आणि त्या मॅनेजमेंट अथॉरिटींना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे.
नेमकी ही घटना कशी समोर आली आणि गेल्या दोन वर्षापासून मुलीवरती अत्याचार होतो.
त्या दिनांक एकवीस रोजी त्या मुलीने आपली जी वर्गशिक्षिका आहे या वर्गशिक्षिकेला तिला जो पी टी टीचर आहे तो त्रास देत असल्याबाबत सांगितलंय. एकवीस तारखेला पण त्यांनी तिला त्रास दिलेला होता. वर्गशिक्षिकेंना सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले आणि त्या पद्धतीने पोलीस तात्काळ आणि दामिनी पथक तिथे जाऊन सदरची मुलींना काउन्सिलिंग करून पोलीस स्टेशनला आणून गुन्हा दाखल केला.
खरं तर हा जो आरोपी आहे त्याच्यावर दोन हजार अठरामध्ये देखील त्याच शाळेतील मुलीची छेड काढल्याबद्दल गुन्हा दाखल होता. या संदर्भात नेमकं काय आलेलं आहे?
या आरोपीवरती काळभोर नावाचा निवृत्ती काळभोर नावाचा आरोपी आहे, वय वर्ष सत्तावन्न, याच्यावरती दोन हजार अठरामध्ये सुद्धा एक पोक्सो अंतर्गतच गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यामध्ये त्याला शिक्षाही झालेली आहे. असे असताना देखील मॅनेजमेंटनी त्याला पुन्हा रुजेव घेतलेला आहे आणि पुन्हा शिक्षक म्हणूनच त्याच शाळेमध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे मॅनेजमेंटवरती पण ऑफेन्स रजिस्टर केलेला आहे.
पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील कारवाई आता करण्यात येते आहे. या प्रकरणात पुढे आणखी काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.